अंधेरीत मेट्रो स्थानकात एक बेवारस बॅग सापडली आहे. गुंदिवली मेट्रो स्थानकात ही बेवारस बॅग आढळली असून मेट्रो स्थानकाच्या पहिल्या मजल्यावर ही बॅग सापडल्याचं समजतंय. मेट्रो स्थानकात प्रवाशांमध्ये सध्या भीतीचं वातावरण पसरलंय. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी संजय गडदे. संजय, काय सांगाल, या संशयास्पद बॅगेसंदर्भात काही माहिती मिळाली का?
नक्कीच, दिल्लीमध्ये दोन दिवसापूर्वी जो स्फोट झाला होता, या स्फोटानंतर मुंबई पोलिसांनी देखील मुंबईत अलर्ट मोडवरती आलेले आहेत. मुंबईत देखील जागोजागी पोलिसांकडून नाकाबंदी असेल किंवा या चौकशी असेल मोठ्या प्रमाणात सुरू होती. काल देखील मुंबईच्या CSMT स्थानका परिसरामध्ये एक अज्ञात बॅग सापडली होती आणि यानंतर आज दुपारी साधारणपणे 2 वाजण्याच्या सुमारास मेट्रो स्थानकावरील गुंदवली मेट्रो स्थानक जे आहे या स्थानकाच्या पहिल्या मजल्यावर एक काळ्या रंगाची जी बॅग आढळून आली आहे. ही बॅग लावारिस स्थितीमध्ये आढळून आल्यानंतर प्रवाशांकडून जे ते पोलिसांना माहिती दिली. यानंतर पोलिसांनी जे आहे ते घटनास्थळावरती बॉम्ब डिटेक्शन आणि डिस्पोजल स्क्वॉड सोबतच बॉम्ब तपासण्यासाठी जे श्वान पथक असतं ते देखील पाचारण केलेले आहे. आणि सध्या या परिस्थितीमुळे एकंदरीत या ठिकाणी मोठ्या प्रमाणात प्रवाशांमध्ये देखील गोंधळ निर्माण झाला. प्रवाशांना मेट्रो प्रशासनाकडून जे आहे ते गाडीतून खाली उतरवण्यात आलेलं आहे. गाडी देखील कारशेडमध्ये नेण्यात आली. आता या ठिकाणी बॉम्ब स्क्वॉड शोध पथकाच्या साहाय्याने त्या बॅगचा शोध घेतला तर मात्र ही बॅग नेमकी कोणी टाकलेली आहे या संदर्भात आता त्या ठिकाणी असणारे जे CCTV आहेत किंवा इतर काही कोणी पाहिले का या संदर्भात आता पोलिसांकडून शोध सुरू आहे.
नक्कीच संजय, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर अपडेटसाठी. आपण पाहू शकतोय नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. गुंदिवली मेट्रो स्थानकात संशयास्पद बॅग आढळली.